क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि मला वाटतं त्या विषयावरती बोललं पाहिजे. कोथरूड प्रकरण जे झालं, आपल्या ज्या समाजाच्या मुली होत्या त्यांना जातीवाचक शिव्या पोलिसांकडून करण्यात आल्या, देण्यात आल्या. त्याच्यानंतर खूप मोठं आंदोलन करावं लागतंय न्याय मिळवून घेण्यासाठी, त्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी बरेच जण रस्त्यावरती आले. पण कुठेतरी आपली पावर कमी पडते. आपल्या समाजातील नेते मंडळी काय करतात, कुणी समोर पण येत नाही बोलायला, कुणी या विषयावरती बोलताना पण दिसत नाही आहे. त्या श्वेता पाटील म्हणून कोणतरी मॅडम आहे, त्या लढतायत त्या मुलींसाठी. आपले पण आंबेडकरवादी विचारांचे लोक आहेत, ते पण रस्त्यावरती आलेले आहेत. पण मला असं वाटतं की समाजातील जे नेते मंडळी आहेत, ज्या संघटना आहेत, त्यांनीसुद्धा पुढे येऊन बोललं पाहिजे होतं. म्हणजे एक पावर मिळाली असती. आता होतं कसं, थोडेफार लोक जे आहेत ते रस्त्यावरती उतरतात, पण त्यांची पण गळाचेपी होण्याचा प्रयत्न असा दिसतोय. कारण आत्तापर्यंत गुन्हासुद्धा दाखल झाला नाही आणि पोलीस बोलतात की चौकशी करून पुढची जी काही कारवाई असेल ती आम्ही करतो. पण मुळात म्हणजे आधी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही चौकशी करा ना. पण तसं काही होत नाही. आता असा पण एक विषय आला की शिव्या दिल्या हे कशावरून, म्हणजे त्याला पुरावा काय, असं होतंय ते. आता खरं म्हणजे तुम्ही तर त्या मुलींना उचललं तिथून, त्याच्यानंतर जिथे CCTV नव्हती तिथे ठेवलं गेलं. चार भिंतीच्या तुम्ही शिव्या दिल्या पण असतील, तुम्ही बोलले पण असतील. पोलिसांचं आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे ते बोलतात, कशा प्रकारे शिव्या देतात, हे सगळ्यांना पण माहिती आहे. झालं असणार त्या गोष्टी. उगाच कुणी असं कोणाला असं मोठं एवढा विषय वाढवण्याची काहीच गरज नाही आहे. शेवटी त्या मुली आहेत. पण जातीचा अभिमान, स्वाभिमान हे प्रत्येकाला असतो आणि शेवटी कसं प्रत्येकाला इज्जत असते. त्यामुळं जर त्या मुली गप्प राहिल्या असत्या ना, अजून कोणावरती तरी अन्याय झाला असता, नाहीतर त्यांच्या बाबतीत काहीतरी घडलं असतं. पण बरं झालं त्यांनी आवाज उठवला. त्याच्यानंतर समाजामध्ये सगळ्यांना कळलं गेलं की अशा प्रकारे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये झालं.
मला वाटतं खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे आणि खरं आपली पावर कुठेतरी कमी पडते, समाज एकजूट नाही, त्यामुळं अशा गोष्टी होतात. कारण ज्या ठिकाणी अशा प्रकारचं काहीतरी घटना घडतात ना, त्यावेळेस समाज तिथे पोचत नाही आहे. थोडेफारच लोक तिथे पोचतात. आंबेडकरवादी विचारांचे लोक असतील तिथे थोडेफारच लोक पोचतात. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, एक पावर मिळत नाही आहे. त्यामुळं समाजाला एकजूट होणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपला समाज एकजूट होणार नाही ना, तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही आपलं. त्यामुळं अशा घटना आहे ना नेहमीच वारंवार घडत राहणार. जातीविषयी जी काय मानसिकता आहे इतर मूर्ख लोकांच्या, ते अजून आहे. ती मानसिकता कधी जाईल माहीत नाही, पण त्यासाठी आपल्याला अजूनही संघर्ष करावा लागतो. त्यामुळं संघर्ष करावा लागतो म्हणजे समाजच एकजूट नाही आहे. जर आपला समाज जर एकजूट असता तर वारं फिरलं असतं, पण समाज एकजूट नाही त्यामुळे ह्या अशा घटना घडत राहतात. त्यांना माहिती आहे की हे लोक काय करणार आहेत, सगळ्यांना माहिती आहे की समाज आपला एकजूट नाही, त्यामुळं अशा प्रकारच्या घटना होतात. जर समाज एकजूट झाला ना, खरंच अशा प्रकारच्या घटना अजिबात घडणार नाही आहे. दाखवून द्या एकदा अंबुज पॉवर काय. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.